भुसावळ विधानसभा मतदारसंघातील मांडवेदिगर, भिलमडी, मुसाड तांडा या ठिकाणच्या आमच्या बंजारा समाज, शेतकरी समाज, आदिवासी समाज गेल्या 11 तारखेपासून जळगावला कलेक्टर कार्यालयावरती या ठिकाणी वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करण्यात यावा या मागणीसाठी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. परंतु या ठिकाणी हा जो आमचा बंजारा आदिवासी शेतकरी समाज आहे, याची जी मागणी आहे, ही मागणी रास्त आहे, योग्य आहे. परंतु या ठिकाणी 2017मध्ये आमदार संजय सावकारे हे भुसावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते आणि 2017मध्ये हा बंजारा समाज, आदिवासी समाज, हा शेतकरी समाज यांच्यावरती त्या ठिकाणी अन्याय करून, ही जी या ठिकाणी यांना अन्याय करून या ठिकाणी जे आहे खरेदी विक्री या ठिकाणी या जागेची बंदी करण्यात आली. शासकीय अनुदान जे या ठिकाणी सरकारकडून मिळतं ते या ठिकाणी बंद करण्यात आलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना, बंजारा समाजाला जो वडिलोपार्जित त्यांच्या वाडवडिलांनी या ठिकाणी खरेदी खत करून त्या ठिकाणी खरेदी विक्री केलेली असताना या ठिकाणी मात्र या ठिकाणी संपूर्णपणे बंदी या ठिकाणी त्यांच्या जमिनीवरती या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. आमदार संजय सावकारे त्यावेळेस भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये 2009 पासून तर 2024 पर्यंत आमदार आहे. 2017मध्ये हा निर्णय घेण्यात आला. त्याच्यामुळे आमदारांनी या ठिकाणी त्यांच्या कारकिर्दीमध्ये निर्णय घेतलेला आहे, हे त्यांनी या ठिकाणी कबूल करावं. मग या ज्या जमिनी आहेत या त्या ठिकाणी हे अशा पद्धतीने जे यांच्याकडून हिसकावण्याचं फार मोठं षडयंत्र आणि डाव या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की बंजारा समाज जो आहे, जो या ठिकाणी न्याय अधिकार हक्कासाठी उपोषणाला बसलेला आहे, त्यांची मागणी जर का या ठिकाणी पूर्ण केली नाही तर आम्ही जे आहे 20 तारखेला मुंबईला दादरला गोर बंजारा शेतकरी समाजाला, आदिवासी समाजाला न्याय मिळावा, त्यांची मागणी पूर्ण करावी म्हणून आम्ही तिरंगा रेल रोको आंदोलन करणार आहोत. यापूर्वी मी आणि माझी पत्नी नगरसेविका, माजी पंचायत समिती सदस्य पुष्पा जगन सोनवणे, आम्ही दोघांनी भुसावळ विधानसभा तालुक्यातून पहिला लॉंग मार्च काढलेला होता आणि तो लॉंग मार्च जो आहे तो जंगला पहाडातून, आदिवासी पट्ट्यातून आम्ही काढला. भिलमडी तांडा, मांडवेदिगर, मुसाड तांड्यातून जय सेवालालचा झेंडा हातामध्ये घेऊन आम्ही तो लॉंग मार्च तहसील कार्यालयापर्यंत त्यावेळेस आणला होता. त्यावेळेसही आम्हाला आश्वासन दिलं. आश्वासनाच्या व्यतिरिक्त या ठिकाणी आमची मागणी पूर्ण झालेली नाहीये. आम्हाला मुंबईला बोलवतात.
कशासाठी मुंबईला बोलवतात? तुम्ही इथे आमदार आहात, तुम्ही इथे मंत्री आहात, तुम्ही इथे सत्ताधारी आहात आणि सत्ताधारी वर्ग असताना देखील जर या ठिकाणी आमची मागणी पूर्ण होत नसेल तर पुन्हा पुन्हा या ठिकाणी जे आहे 29 तारखेला, 29 फेब्रुवारीला आमदार संजय सावकारे यांच्या घरावरती पुन्हा दुसरा लॉंग मार्च या ठिकाणी बंजारा आदिवासी हा जो समाज यांचा शेतकरी यांच्या न्याय अधिकार हक्काच्या मागण्यांसाठी त्या ठिकाणी आम्ही आणणारच. आणि जोपर्यंत याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं आम्ही राजकारण करत नाही. 5000 लोकसंख्या असलेल्या, 3-3.5 हजार मतदार असलेल्या या ठिकाणी लोकांना जे संपूर्णपणे फक्त 9 मतं मिळालेले आमदार संजय सावकारेंना या ठिकाणी 2019च्या निवडणुकीमध्ये आणि हजारो मतं या बंजारा तांड्यातली सगळी हजारो मतं मला या ठिकाणी मिळालेली आहेत. आणि म्हणून या ठिकाणी 2017मध्ये तुम्ही आमदार होते म्हणून हा निर्णय रद्द झाला पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो. आणि हे जे आहे राष्ट्रीय सेवालाल सेना, People's Republican Party, All India Samvidhan Army व विविध 10 संघटनांच्या वतीने पाठिंबा देऊन त्यांच्या मागणीसाठी लॉंग मार्च काढणारच.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खाक होऊन जाय.
दूजा कोई क्या पहचाने, जो तन लागे सो तन जाने। बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है, दिल की सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है। बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
पुन्हा जन्माला या,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.